चेअरमन साहेब, माळशिरस तालुक्यामध्ये प्रचारामध्ये आपण सक्रिय आहात, कसं वातावरण आहे आणि काय वाटतंय आपल्याला?
अतिशय चांगलं वातावरण आहे. या राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं जी सामान्य माणसाची, विशेषतः मराठा समाजाचं आरक्षण, धनगर समाजाचं आरक्षण या विषयानं केलेली फसवणूक आणि दडपशाही, गुंडशाही, ईडी, सी बी आय यामुळं प्रत्येक माणूस हा हैराण झालेला आहे, यांच्याविषयी प्रचंड रागामध्ये आहे.
राम सातपुते यांनी मुस्लिम समाजावर जे भाष्य केले त्याबद्दल आपलं काय मत आहे?
राम राम सातपुतेंना दुसरं ते विकासाचं येतं काय? हिंदू मुस्लिम एवढाच एक अजेंडा यांचा आणि त्यावरतीच मतं. यांना सामान्य जनता किती होरपळते, इथं पाणी लागतंय का नाही, इथं डेपे आहेत का नाही, इथे रस्ते आहेत का नाही. हिंदू मुस्लिम हा राजकारणाचा धंदा भारतीय जनता पार्टीचा आहे आणि तोच करत राहणार, त्यांनी दुसरं काय करावं?
माळशिरस तालुक्यामध्ये गोपीचंद पडळकर साहेब आता प्रचारामध्ये सक्रिय झालेले आहेत. धनगर समाजावर तुम्ही काय आवाहन कराल?
नाही, धनगर समाजाला मी एवढंच सांगेन की त्यांनी परवा काठी आणि घोंगडं हे पवार साहेबांनी घेतलं नाही अशा आशयाचं काहीतरी वक्तव्य केलं. पण माझं मत आहे त्याला धनगरानं ह्या काठीचा उपयोग या राज्यकर्त्यांची पाठ सडकण्यासाठी केला पाहिजे. त्याच्या हातामध्ये काठी आणि घोंगडं देता कामा नये. जे आपल्याला फसवतात त्याच्याच हातामध्ये पुन्हा काठी देणं आणि आपली पाठ पुढं करणं, त्याला पिवळा फेटा घालणं, याचे एवढं दुर्दैव दुसरं जगामध्ये काय असेल असं मला वाटत नाही.
अजितदादांचा आता भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला काय माढा लोकसभा मतदारसंघात उपयोग होईल का?
नाही, माढाच नाही, राज्यामध्ये शिंदे सेनेचं आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार झालं होतं आणि लागायचं नसताना अजितदादाचा गट फोडून घेतलेला आहे. सत्याहत्तर हजार कोटीचा हा कावळा भारतीय जनता पार्टीकडे गेला की तो पांढरा शुभ्र बगळा चुनाला चुना लावून केलेला आहे, हे सामान्य माणसाला माहिती आहे. आणि हा बगळा दाखवून मास हा बगळा देव झालेला दाखवून त्या ठिकाणी माशाची शिकार करायची आहे. निश्चितपणानं या पृथ्वी तलावरची मतदाररूपी मासा हा हुशार झालेला आहे. तो यांचा मुर्दा ज्यावेळी पाण्यात पडेल त्यावेळी त्याचे लचके तोडून खाईल एवढं नक्की सांगतो.